नमस्कार, नॉलेज बास्केट इंडियामध्ये परत एकदा तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण बघणार आहोत प्रेग्नन्सीची सुरुवात नक्की कधीपासून होते आणि प्रेग्नन्सी राहिली आहे हे नक्की कुठल्या दिवसापासून कॅल्क्युलेट केलं जातं. याविषयी खूप सारे संभ्रम प्रत्येकीच्या मनात असतात, कारण ही गोष्टच अशी आहे की ती काउंट कुठून करायची हेच आपल्याला माहीत नसतं आणि याविषयीच्या सगळ्या शंका तुमच्या या व्हिडिओमध्ये दूर होणार आहेत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. या व्हिडिओमार्फत चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतचं बेल आयकॉन दाबायला देखील विसरू नका. Pregnancy related, pre pregnancy related खूप सारे व्हिडिओज चॅनलवर आहेत, त्या प्लेलिस्ट बघायला विसरू नका आणि त्या व्हिडिओचा देखील लाभ घ्या. चला तर मग सुरू करूया आजचा व्हिडिओ. आता प्रथम आपण हे समजून घेऊया की याविषयी आपल्याला इतकं कन्फ्युजन का असतं. हे अशासाठी असतं कारण प्रेग्नन्सी नक्की कुठल्या दिवशी राहिली आहे, मासिक पाळीच्या दिवशी, मासिक पाळी चुकली आहे त्या दिवशी, की तुमचं ओव्ह्युलेशन असतं त्या दिवशी राहिली आहे, फर्टिलायझेशनच्या दिवशी राहिली आहे की इम्प्लांटेशनच्या दिवशी राहिली आहे. नक्की ही प्रेग्नन्सी कधीपासून कॅल्क्युलेट करायची, माझा पहिला आठवडा कुठला, आता हेच आपण बघणार आहोत. आणि इतक्या सगळ्या गोष्टी इन्व्हॉल्व असल्यामुळे आपल्याला कन्फ्युजन असतं. खरंच सगळ्यांनाच असतं की माझ्या प्रेग्नन्सीचा पहिला दिवस हा टेक्निकली डॉक्टर कधीपासून कॅल्क्युलेट करतात. फर्टिलायझेशन म्हणजे अंड फलित होण्याची प्रक्रिया तेव्हाच होऊ शकते ज्या वेळेला अंड आपल्या अंडाशयातून आपल्या ट्यूब्समध्ये म्हणजे गर्भवाहक नलिकेमध्ये येतं, फॅलोपियन ट्यूबमध्ये येतं, त्यावेळेलाच ज्या वेळेला अंड उपलब्ध असतं आणि एक आरोग्यदायी हेल्दी स्पर्म हा वर येतो गर्भाशयातून आणि त्या अंड्याला फलित करतो, त्यावेळेला म्हणजे ओव्ह्युलेशन डे दिवशी आपलं फर्टिलायझेशन होतं. हे तर आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. आणि ज्या वेळेला फर्टिलायझेशन होतं म्हणजे एक हेल्दी एग, एक हेल्दी ओवा हा एका हेल्दी स्पर्मने, स्पर्म्स हे वरती ट्रॅव्हल करतात वजायना, सर्विक्स, युट्रस आणि तिथून हे गर्भनलिकेत, खरं तर दोन्ही गर्भनलिकेत प्रवेश करतात आणि एका गर्भनलिकेत आपला ओवा म्हणजे आपलं हे हेल्दी एग असतं. आता हा हेल्दी स्पर्म हा हेल्दी एगला फलित करतो, तिथे कन्सेप्शन झालं आहे. ज्या वेळेला अंड आणि शुक्राणूचं मिलन होतं त्यावेळेला इथे कन्सेप्शन झालं आहे असं आपण म्हणू शकतो, अंड फलित झालं आहे असं आपण म्हणू शकतो. पण टेक्निकली खरंच या दिवशी आपली प्रेग्नन्सी राहते का, तर नाही. मैत्रिणींनो, जरी एका हेल्दी स्पर्मने एका हेल्दी अंड्याला फलित केलं तरीही इथे कन्सेप्शन होऊनही प्रेग्नन्सी राहीलच असं नाही. प्रत्येक कन्सेप्शन हे सक्सेसफुल प्रेग्नन्सीमध्ये कन्वर्ट होईलच असं नाही.
कारण ज्या वेळेला कन्सेप्शन होतं आणि मिलन होतं अंड आणि शुक्राणूचं, त्यावेळेला या पेशी समूहाला ट्रॅव्हल करत पुढे प्रवास करत पुढे गर्भाशयाच्या भिंतीला चिकटण्याची एक प्रोसेस असते आणि या प्रोसेसमध्येही त्याला वेळ जातो. असं नाही आहे की एका तासात हे सगळं घडतं. बऱ्याचदा हा जो पेशी समूह असतो, म्हणजे अंड आणि शुक्राणूंनी बनलेला हा जो समूह असतो, हा इम्प्लांटेशन म्हणजे गर्भाशयाच्या भिंतींमध्ये सक्सेसफुली रुजवला जात नाही, रोवला जात नाही आणि ही स्टेज त्याची फेल होते आणि इथे आपली प्रेग्नन्सी राहत नाही. जरी आपलं गर्भाशयाचं अस्तर तयार असेल, ब्लास्टोसिस्ट तयार झाला असेल, तरी कुठेतरी त्याला फॅलोपियन ट्यूबमधून गर्भाशयाच्या भिंतीला चिकटण्यामध्ये, रुजण्यामध्ये फेल होतं आणि या या महिन्यात आपली गर्भधारणा होत नाही, प्रेग्नन्सी आपल्याला राहत नाही. म्हणूनच जरी आपलं अंड आणि शुक्राणू यांचं मिलन झालं तरीही या कॉन्सेप्शन प्रोसेसला आपण प्रेग्नन्सी असं म्हणत नाही. मग इम्प्लांटेशन राहिलं त्या दिवसापासून आपली प्रेग्नन्सी गणली जाते का, तर ते बघूया. ओव्ह्युलेशन दिवशीच्या इंटरकोर्स नंतर किंवा ओव्ह्युलेशन डेला जर हा हेल्दी स्पर्म तिथे अवेलेबल असेल, त्याने अंड्याला फलित केलं तर हे अंड फॅलोपियन ट्यूबमधून पुढे गर्भाशयाच्या भिंतींपर्यंत येईपर्यंत देखील त्याला पाच ते सहा दिवसांचा वेळ लागतो आणि त्यानंतर इम्प्लांटेशन होतं. ज्या वेळेला हा फलित केलेला अंड आहे, ज्या वेळेला हा पेशी समूह ब्लास्टोसिस्ट आहे व्यवस्थित गर्भाशयात येऊन पडतो आणि तिथल्या भिंतीत तो रुजतो, तिथे तो वाढायला सुरुवात करतो किंवा या भिंतींना तो चिकटला जातो असं आपण म्हणू शकतो, त्यावेळेला टेक्निकली तुमची प्रेग्नन्सी स्टार्ट होते. आता तुम्हाला खूप क्लिअर झालंय की खूप साऱ्या गोष्टी इन्व्हॉल्ड आहेत, जसं की इंटरकोर्स म्हणजे संबंधा दिवशी प्रेग्नन्सी राहते का, हे तर आपल्याला कळूच शकत नाही. कारण बऱ्याचदा काय होतं, आपण सामान्य लोक ज्या वेळेला प्रेग्नन्सीसाठी कपल्स ट्राय करतात त्यावेळेला फक्त एकाच दिवशी ते ट्राय करतात असं नाही. त्यामुळे एक पर्टिक्युलर डे ज्या वेळेला प्रेग्नन्सी राहिली आहे हे सांगणं त्यांच्यासाठी खूप कठीण आहे. I V F, I U I या गोष्टी किंवा कृत्रिमरित्या गर्भधारणा जेव्हा केली जाते होते, त्यासाठी प्रयत्न केले जातात, त्यावेळेला ओव्ह्युलेशन ट्रॅकिंग होतं आणि त्यावेळेला ओव्ह्युलेशनचा दिवस सांगणं हे डॉक्टरांना आपल्याला शक्य आहे, कारण तो आपण प्रेडिक्ट केला आहे. परंतु सामान्य जनरली आपल्यासारख्या सामान्य जनतेसाठी हा पॉइंट ऑफ रेफरन्स नसू शकतो. अजून बऱ्याच गोष्टी इन्व्हॉल्ड आहेत, जसं की ओव्ह्युलेशन दिवस तोही आपल्याला माहिती नसतो, इंटरकोर्सचा पर्टिक्युलर डेही माहिती नसतो, ओव्ह्युलेशन डे माहिती नसतो, फर्टिलायझेशन आणि इम्प्लांटेशन दिवसही आपण प्रेडिक्ट करू शकत नाही. मग अशा वेळेला कुठली एक गोष्ट आहे जी आपल्याला माहिती आहे, जी युनिव्हर्सल असू शकते आणि डॉक्टरांसाठी एक पॉइंट ऑफ रेफरन्स असू शकते, म्हणजे प्रत्येकीसाठी या आठवड्यात तुम्हाला सोनोग्राफी करायची आहे या आठवड्यात आपल्याला एन टी स्कॅन करायचा आहे, पर्टिक्युलर अल्ट्रासाऊंड करायचं आहे, आपला कुठला आठवडा कुठला महिना चालला यासाठी एक पॉईंट ऑफ रेफरन्स म्हणून universally world wide L M P म्हणजे लास्ट मेन्स्ट्रुअल पिरियडची पहिली तारीख. म्हणजे आपण जेव्हा प्रेग्नन्सी टेस्ट करतो त्यावेळेला आपली डेट चुकलेली असते, मग शेवटची पाळी आपल्याला कुठल्या दिवशी येऊन गेली त्याचाही पहिला दिवस हा प्रेग्नन्सीचा पहिला दिवस म्हणून गणला जातो. टेक्निकली त्यावेळेला आपण प्रेग्नंट नसतो, त्यावेळेला तर आपली पहिल्या आठवड्यामध्ये पाळी चालू असते आणि तिथून पुढे आपलं अंड मोठं होतं, मॅच्युअर होतं, ओव्ह्युलेशन होतं. ओव्ह्युलेशन दिवशी सुद्धा आपण प्रेग्नंट नसतो, ना की फर्टिलायझेशन दिवशी आपण प्रेग्नंट असतो. म्हणूनच या सगळ्या गोष्टी प्रेडिक्ट करणं सोपं नाही, परंतु एल एम पी ही मॅक्सिमम प्रत्येकाला, सर्वच जणींना माहिती असते आणि ज्यांना माहिती नसते त्यांच्यासाठी गर्भाच्या आकारावरून डॉक्टर एस्टिमेटेड ड्यू डेट ही आपल्या सोनोग्राफीमध्ये प्रेडिक्ट करतात, जी दोन ते आठ दिवस पुढे मागे असू शकते. आणि हा जो समूह आहे ज्यांना एल एम पी माहिती नाही तो अगदी नगण्य कमी असतो. म्हणून युनिव्हर्सली डॉक्टरांसाठीही आणि आपल्या पॉइंट ऑफ रेफरन्ससाठीही आपण जेव्हा प्रेग्नंट नसतोच तोच खरं तर आपल्या प्रेग्नन्सीचा पहिला आठवडा असतो. आता यासाठी माझी pregnancy week by week series ही नक्की बघा, ज्याच्यामध्ये पहिला आणि दुसरा आठवडा तुम्ही बघितला तर तुम्हाला कळेल की टेक्निकली यावेळेला तुम्ही प्रेग्नंट नाहीच आहात. आणि आपल्याला हेही माहिती आहे की पुढची पाळी येण्याच्या, म्हणजे जर तुमचं मासिक चक्र हे तीस दिवसांचं असेल तर त्याच्या चौदा दिवस आधी म्हणजे पाळीच्या पुढे बारा ते सोळा अठरा दिवसांपर्यंत आपली फर्टाईल विंडो असते, जिथे मध्ये कुठेतरी आपलं ओव्ह्युलेशन होतं. आणि म्हणूनच ओव्ह्युलेशन, फर्टिलायझेशन, इम्प्लांटेशन ह्या सगळ्या गोष्टी इन्व्हॉल्व असल्यामुळे तुम्हालाही आता कळलंय की डॉक्टरांच्या पॉईंट ऑफ रेफरन्ससाठी आपली एल एम पी हा आपला टेक्निकली जरी आपण प्रेग्नंट नसलो तरीसुद्धा प्रेग्नन्सीचा पहिला दिवस असतो. आणि हे डॉक्टरांच्या रेफरन्ससाठी, सोनोग्राफीसाठी आणि आपली एस्टिमेटेड ड्यू डेट कॅल्क्युलेट करण्यासाठी सगळ्यांना हे सोपं पडावं म्हणून एल एम पी ही आपला एल एम पीचा पहिला दिवस आणि पहिला आठवडा तिथून आपली प्रेग्नन्सी कॅल्क्युलेट होते. आशा करते हा व्हिडिओ तुम्हाला समजला असेल, आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त मित्रमैत्रिणींबरोबर हा व्हिडिओ शेअर करा. अशा छान छान शास्त्रीय माहितीसाठी नॉलेज बास्केट इंडियाला सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा भेटूया परत अशाच एका छानशा नवीन व्हिडिओसह. Till then stay healthy, stay happy and stay positive. Thank you.